नमस्कार मित्रो, आपण वेस्टर्न लिपीची माहिती देत आहे. सी मेजर, सी मेजर हा नॅचरल आहे. नॅचरल म्हणजे ह्याच्यामध्ये कुठला शार्प फ्लॅट लागत नाही सी मेजरमध्ये. हे नोट सी, हे note C D E F G A B C ह्याला उरपाटी केलेलं आहे. C B G, C B A G F E D C. आणि हे जी क्लिप. आता तुम्ही जवळपास सर्वच मुलं ट्राम्पेट, क्लार्नेट आणि सेक्सफोन हेच इन्स्ट्रुमेंट वाजवत आहेत. एक दोन पोरं, काही तुरळक पोरं बेस युफोनियम वाजवतात, ते इकडं वाजवतो. पण जे पोरं ट्राम्पेट, क्लार्नेट, सेक्सफोन वाजवतात त्या पोरासाठी हे जी क्लिप, ह्यालाच दुसरं नाव आहे ट्रेबल क्लिप. याचे 1, 2, 3, 4, 5 हे लाईन पाठ करायचे आणि मधला पेस 1, 2, 3, 4 हे मधला पेस पाठ करायचा. जे जी क्लिप जे आहे ते ह्याचं नाव आहे, ह्या चिन्हाचं नाव आहे आणि ट्रेबल क्लिप पण ह्या चिन्हाचंच नाव आहे. याला दोन नाव आहेत. हे लाईन पेस पाठ करायचे असे. आणि हे लाईन पेस तुम्हाला अल्टरनेट पण आले पाहिजे. अल्टरनेट म्हणजे कसं, जर ई विचारला, जी क्लिपची पहिली लाईन काय तर ई ई ई सांगता यावं. जी क्लिपची तिसरी लाईन सांगलं तर बी यावं. पेसची पहिली लाईन म्हणलं की हे हे सांगता यावं. पेसची दुसरी लाईन म्हणलं की हे सांगता यावं. पेसची तिसरी असं चौथी सांगलं की हे सांगता यावं, ई सांगता यावं. असं अल्टरनेट खालून वरून तो हे पूर्ण पाठ करून घ्या. आणि हे बेस क्लिप जे युफोनियम वाजवतात त्यांच्यासाठी हे युफोनियम बेस क्लिप, हे बेस क्लिप ह्या चिन्हाचं नाव आहे. 5 लाईनमध्ये असं लिहितात. त्यांचे पण 1, 2, 3, 4 हे 5 लाईन आहे. 5 लाईनचे G B D F A हे नाव आहेत. हे पण नाव पाठ करायचे आणि A C E G हे पेस आहेत मधले. अल्टरनेटिव्ह कसे पण तुम्हाला सोयशावर पाठी विचारले तर तुम्हाला ते पाठ राहायला पाहिजे. आणि हा वाद्याचा कंपास, वाद्याचा कंपास म्हणजे टोटल इन्स्ट्रुमेंटचा कंपास झाला आहे. म्हणजे तुम्ही जे ट्राम्पेट, क्लार्नेट वाजवतो त्या सर्वांनाच येतो. हे वाद्याचा कंपास म्हणजे काय, ज्या त्या वाद्याची सर्वात लो नोट म्हणजे एकदम खालची नोट, खालची नोट म्हणजे त्याला डाऊन नोट म्हणतात. Low note, low note, no note व सर्वात हाय नोट म्हणजे सर्वात वरची नोट, यामधील सर्व नोट्स म्हणजे वाद्याचा कंपास होय. झाला. आता हा breve, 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 semi breve, हा झाला ब्रेव, हा झाला semi breve, minim, crotchet, quaver, semi quaver, semi demi semi quaver आणि ते हेमी डेमी सेमी क्वेवर आहे. हेमी डेमी सेमी क्वेवर, तर सेमी लिहिले पण hemi demi semi quaver. हे झाले त्यांचे नोट. कोणते? हे नोट झाली, हे नोट झाली, हे नोट झाले त्यांचे. आणि रेस्ट आहे दुसरीकडं. हे फक्त हे ध्यान ठेवायचे म्हणजे हे नोट आहेत. रेस्ट दुसऱ्या आपण व्हिडिओमध्ये त्याचे रेस्ट घेऊ. हे ब्रेव, हा ब्रेव असा, हे म्हणजे ब्रेव म्हणलं की हा सिम्बॉल आणि हा ब्रेव सांगितला, हा सिम्बॉल सांगितला, हा नाव, तर हे तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे ते ब्रेव विचारलं, सिम्बॉल दाखवलं तर हा नाव सांगायचं, नाव सांगितलं तर हा सिम्बॉल दाखवायचं. हा ब्रेव हा किती बीट वाजतो, हा 8 बीट वाजतो, हा 4 बीट वाजतो, हा 2 बीट वाजतो आणि हा क्रॉचिट 1 बीट वाजतो, हा कोयवर 2 बीट वाजतो. इथून पुढं 2 2च्या म्हणजे समसंख्येनुसार चालतो, हा 2, 4, 8, 16 असं.
हे पाठ करायचे, हे सिम्बॉल पाठ करायचे. हे सिम्बॉल हे इथं खाली जागा नसल्यामुळे पुढचे सिम्बॉल लिहिलं नाही, पण आपण पुढच्या ह्याच्यामध्ये त्याचे रेस्ट नोट आणि व्यवस्थित त्यांचे बीट वगैरे ह्याच्यात घेऊ. आणि हा इकडे झाला फ्लॅट, हा बी फ्लॅट. बी फ्लॅट म्हणजे बी बी फ्लॅटच म्हणून येत नाही. आपण इन्स्ट्रुमेंट कुठलं बी फ्लॅट वाजवतो, ट्राम्पेट, क्लार्नेट. बी म्हणजे इथं बी फ्लॅटच येत नाही, इथं डी पण येतो, ए पण येतो, जी पण येतो. ज्याच्या पुढे स्मॉल बी असेल तो त्याला फ्लॅट म्हणतात. हा इथं लिहिला बघा ए फ्लॅट, आता ई फ्लॅट. आता हे झाले समजा E B flat, A flat, E flat, परत इथं बी फ्लॅट. हा म्हणजे बी फ्लॅट म्हणजे नेमकं काय, ई फ्लॅट म्हणजे नेमकं काय. फ्लॅट म्हणजे एक नोट सेमिटोन कमी, म्हणजे आवाज थोडासा कमी, आणि शार्प म्हणजे एक टोन जास्त, म्हणजे एक आवाज जास्त. टाय म्हणजे टायलाच बाईट म्हणजे टायचं चिन्ह हे आहे. टाय म्हणजे समांतर नोटवर लावणे, म्हणजे असं आपण जरा एखाद्या ब्रेवचा किंवा ह्याचा विस्तार करत असेल तर त्याच्यावरही असं हे लावतात, म्हणजे तिथं त्याचा तसा स्थिर असतो तो. इकडं हे शार्प की, हे शार्प की म्हणजे इथं लिहिलं बघा शार्प, हे नो जास्त आवाज, ह्याचं हॅशटॅगचं चिन्ह जे ते जास्त आवाज, शार्प म्हणजे जास्त, फ्लॅट म्हणजे फ्लॅट की म्हणजे कमी, ह्याला शार्प की, फ्लॅट की आणि नॅचरल की. नॅचरल की म्हणजे तो शुद्ध स्वर मराठीमध्ये. आणि डबल शार्प, डबल शार्प म्हणजे 2 सेमिटोन जास्त. हे वाद्याचा कंपास, क्लार्नेटचा कंपास. 5 लाईनच्या इथे हिंदीमध्ये लिहिला पण मी मराठीत सांगतो तुम्हाला. क्लार्नेटचा कंपास 5 लाईनच्या खाली 3 गलाकट, 3 गलाकट म्हणजे ही 1 2 3 4 5 लाईनी, आणि ही 3 गलाकट म्हणजे 1 2 3 हे 3 गलाकट म्हणजे हे लाईनी आहेत. हे जसे 5 लाईन तसं खाली पण हे लाईनी आहेत, पण आपल्याला स्पेसिफिक हे 5च लाईनी काढत असतात आणि त्याच्या खाली फक्त छोट्या छोट्या असं इथंच लाईनी काढतो, कारण हे लाईनी हे जे लाईन आहे ते पूर्ण लांब लांब आहे त्या लाईनी, पण आपण इथं छोट्याच काढलेल्या आहेत कारण असंच काढत असतात. 5 लाईनच्या खाली 3 गलाकट ईपासून 5 क्लार्नेट कशी वाजते, क्लार्नेटचा कंपास 5 लाईनच्या खाली 3 गलाकट 1 2 3 ईपासून ते 5 लाईनच्या वर 1 2 3 3 गलाकट 1 सरकट. सरकट म्हणजे सरकट म्हणजे ह्या गोलवर आलेला सरकट जीपर्यंत. हे झाला क्लार्नेटचा कंपास. आता याच ठिकाणी ट्राम्पेटचा पण सांगतो. हे ट्राम्पेटचा कंपास 5 लाईनच्या खाली 1 2 2 गलाखट 1 सरकट एफ शार्पपासून ते 5 लाईनच्या वर 1 1 1 गलाकट 1 सरकट सीपर्यंत हा झाला ट्राम्पेटचा कंपास. बाकी पुढील माहिती नंतर घेऊ.